नमस्कार, महत्त्वाच्या बातमींमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बातमी अमरावतीमधून पाहूया. प्रहार विद्यार्थी संघटनेच्या मागणीला अखेर यश आलंय. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाअंतर्गत बीसीए, बीबीए आणि बीएससी अभ्यासक्रमांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जुनी शुल्क रचना लागू करण्याबाबत व त्यासंबंधित अधिसूचना महाविद्यालयांना लवकरात लवकर देण्यात यावी, यासाठी प्रहार विद्यार्थी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांची अधिसूचना क्रमांक शहाऐंशी दोन हजार पंचवीस नुसार असं लक्षात येते की बीएससी, बीबीए आणि बीसीए अभ्यासक्रमासाठी प्रवेश व इतर शुल्क दरात लक्षणीय वाढ झालेली आहे. बीसीए, बीबीए आणि बीएससी अभ्यासक्रमामध्ये शिकणारे बहुतांश विद्यार्थी शेतकरी, मजूर व सर्वसाधारण कुटुंबातून येतात. तसेच सध्या विद्यापीठाने केलेल्या प्रवेश शुल्क वाढीबद्दल या विद्यार्थ्यांना प्रवेश घेतेवेळी कुठलीच पूर्वकल्पना नसल्यामुळे सर्व विद्यार्थी अचानक झालेल्या प्रवेश व इतर शुल्क वाढीमुळे आर्थिक नियोजन करण्यास सक्षम नाहीत. तर या काढलेल्या अधिसूचनेमुळे काही महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश शुल्क भरण्याची सक्ती केली जात आहे. त्यामुळे वरील विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या समस्या लक्षात घेता विद्यापीठाने किमान बीसीए, बीबीए आणि बीएससी या अभ्यासक्रमातील द्वितीय व तृतीय वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश व इतर शुल्क जुन्या शुल्क रचनेप्रमाणेच कायम ठेवावे. तसेच त्या संबंधित अधिसूचना पुढील सात दिवसात महाविद्यालयांना द्या. यावर पुढील सात दिवसात सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा प्रहार विद्यार्थी संघटनेच्या वतीने येत्या सात ते आठ दिवसात प्रहार स्टाईल तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता. तर आता या प्रहार विद्यार्थी संघटनेच्या मागणीला अखेर आता यश आलंय. अवघ्या आठ तासांमध्ये या मागण्या मान्य झाल्या आहेत. निवेदन देतेवेळी प्रहार विद्यार्थी संघटना जिल्हा प्रमुख आकाश खारोडे, ऋषिकेश ठावकर, रोहित शहाणे, मनीष पवार, समर्थ डवरे, सार्थक याऊल, शिवम साबळे इत्यादी विद्यार्थी उपस्थित होते.